मत्स्योद्योग मंत्री नामदार नितेश नारायण राणे यांचं खारेपाटण येथे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रवेशद्वारावरती एक जंगी स्वागताची तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आहेत रफिक नाईक. काय सांगाल?
आज जिल्ह्यामध्ये जे उत्साह आहे ते खूप काही बोलून जातो. साहेबांना जे मंत्रिपद मिळालेलं आहे, सर्वजण अतिउत्साही आहेत आणि त्यांचा असं जंगी स्वागत होईल ते महाराष्ट्रात झालेलं नसेल.
आपण बघतोय पाठीमागं तिथं फोटो पण दिसतोय, जिथं मोठ्या समाजात क्रेनला आपण पुष्पहार घातलेला आहे. काय संकल्पना नेमकी आहे?
एक प्रेम, आपलेपणा ही संकल्पना आहे.
म्हणजे क्रेननं जेव्हा गाडी येईल तेव्हा मंत्र्याची त्यावेळी त्या गाडीवरती पुष्पहार जो आहे तो क्रेन क्रेन घालणार आहे.
हा, जेव्हा साहेबांची गाडी येईल तेव्हा ते पुष्पहार गाडीवर साहेबांना घालणार.
सोबत बघितलं तर आपण दुतर्फा जेसीबीच्या रांगा लागलेल्या आहेत, जवळपास एकावन्न जेसीबी आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी होणार आहे. साहेब जेव्हा येणार तेव्हा पुष्पवृष्टी होणार आहे.
कार्यकर्ता म्हणून काय भावना आहेत यावेळी?
कार्यकर्ता म्हणून एक आनंद आहे आमच्या मनामध्ये वेगळा, आणि कायम साहेब असे पालकमंत्री आणि मिनिस्टरी बनो ही आमची इच्छा आहे.
तर इथं नामदार नितेश राणे यांच्या स्वागताची भव्य तयारी जी आहे ते इथं खारेपाटणमधील कार्यकर्त्यांनी सुद्धा केलेली आहे. मत्स्योद्योग मंत्री नितेश राणे हे सिंधुदुर्गचे पालकमंत्री बनो अशी अपेक्षा सुद्धा रफिक नाईक यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, खारेपाटण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.